महाराष्ट्रातील प्रत्येक स्पर्धा परीक्षा आणि नोकरीची माहिती आता तुमच्या व्हॉट्सॲपवर मिळवा. लगेच खाली दिलेला नंबर योद्धा नावाने सेव्ह करा आणि व्हॉट्सॲपवर मेसेज करा.
ते ध्येय निश्चित करण्यासाठी आपण मार्गक्रमण केलं पाहिजे. मग अडथळे, विवेकानंदांनी सांगितलेलं आहे, ते ॲक्च्युली कठोपनिषदातलं वाक्य आहे, arise, awakes and stop not till the goal is reached. उठ, जागा हो आणि जोपर्यंत तुझं ध्येय साध्य होत नाही तोपर्यंत मार्गक्रमण करत राहा. आणि मग मध्ये थांबायचं नाहीये. आराम करायला पाहिजे, ब्रेक घ्यायला पाहिजे, खूप झोपायला पाहिजे, आठ आठ तास झोप पाहिजे, काही गरज नाहीये. सगळी मोठी माणसं बघा, म्हणजे ते आपले पंतप्रधान असो देत, पवार साहेब असू देत, पाच वाजता तयार असतात, सहा वाजता अपॉइंटमेंट सुरू होतं. त्यामुळं प्रभू रामचंद्रांनी ज्यावेळेला हनुमानांना अंगठी दिलेली होती आणि त्यांना सांगितलं की ही अंगठी त्या वनवाटिकेमध्ये जाऊन सीतामय्याला देऊ नये, माझी आठवण आहे ती त्यांना देऊ नये. त्याला हनुमानांच्या प्रवासात खूप अडथळे आले, पण त्यांनी कुठेही विश्रांती घेतली नाही. If we rest we rust. आपण ज्यावेळेला आराम करतो ना त्यावेळेला गंज लागायला सुरुवात होते. कारण पहिल्यांदा उड्डाण केल्यावर त्यांना मैनक पर्वत दिसला, जे आजकाल आपली भुरळ बसते, सोशल मीडियाची असो, नाही तर फाय स्टार हॉटेलची असो, पबची असो, डिस्कोची असो, बँजोची असो, किंवा मग गणपती बाप्पाच्या मंडळाच्या समोरच्या डीजेची असो. अरे काय ती गाणी लागली की मग आमचं पप्पी दे पारुलापासून सगळ्या आमच्या अंगात असं काहीतरी संचारायला सुरुवात होते. तर हे जे आकर्षण आहे त्या मैनक पर्वतावरच्या अप्सरा आणि गंधर्व त्यांना बोलवायला लागले की हनुमानजी या, इथं थोडा वेळ आराम करा, इथं खूप सुंदर सगळं आहे, ऐश करा. आणि विल्यम वुडवर्थ वुड्सवर्थची एक कविता आहे ना, the woods are lovely, dark and deep, miles to go before I sleep, miles to go before I sleep. ही वनराई इतकी सुंदर आहे, इतकी आल्हाददायक आहे, इतकी छान आहे की माझा इथनं पायच निघत नाही आहे, परंतु मी कुणाला तरी शब्द दिलेला आहे, मला जावं लागेल. तसं थांबले नाहीत ते, पुढं निघाले. आणि पुढं मग त्या सुर सुरसा नावाची सर्पमाता होती. ती सर्पमाता म्हणजे राक्षसच होती आणि तिचा जबडा खूप मोठा होता. ती म्हणाली, हनुमान तुला या जबड्यात मी घेऊन घेणारच आज. ते मग ते हनुमानजी म्हणतात की मला जाऊन येऊन येऊन एवढी अंगठी देऊ दे, नंतर येऊन खा. म्हणजे ते म्हातारी चालली, ते भोपळ्याची स्टोरी आहे ना जशी.
मग हनुमानजी म्हणतात तरी ती ऐकत नाही, तुला खाणारच, तुला माझ्या जबड्यात यावंच लागेल. मग आपल्याला माहीत आहे की हनुमानजी मोठे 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 होतात, तसे ते मोठे मोठे झाले. त्या सुरसा मातेनं पण आपला जबडा खूप मोठा पसरला. मग त्यांच्याकडे ती क्लुप्ती पण होती ना, हनुमानजी एकदम छोटे झाले, पटकन जबड्यात गेले आणि पटकन बाहेर आले. म्हणजे वचन दिलेलं पूर्ण झालं. त्यामुळे ती सुरसा प्रसन्न झाली आणि त्यांना जाऊ दिलं. याचा अर्थ एवढा सोपा सोपा सरळ नाही आहे. आयुष्यात कधी मोठं व्हायचं आणि कधी छोटं व्हायचं हे कळलं पाहिजे. कधी कठीण व्हायचं आणि कधी मृदू व्हायचं हे कळलं पाहिजे. नाहीतर ते स्वार्थ अर्ध्या गुंठ्यावरनं भाऊ भावाचा जीव घ्यायला तयार होतो. छोट्या छोट्या गैरसमजातनं आईला आपण शिव्या देतो. कधी कठीण कधी मृदू, तो इगो बाजूला ठेवला तर सगळं सोपं होतं. काय एनवी म्हणजे काय, प्रेम म्हणजे काय, वेदामध्ये लिहिलेलं आहे. एनवी म्हणजे एखाद्याची आपल्याला असूया का वाटते? Unacceptance of good in others. दुसऱ्याच्यात जे चांगलं आहे ना ते बघवत नाही आम्हाला, त्यामुळे ती असूया तयार होते. आणि तेच जर चांगलं स्वीकारलं आपण, विद्यार्थ्यांसाठी खूप महत्त्वाचं आहे, तीच इन्स्पिरेशन, तीच प्रेरणा तयार होते. एखाद्या माणसाचा तिरस्कार, हे वेदातले आहे, माझे स्वतःचे विचार नाही आहेत. बऱ्याचदा सोशल मीडियावर माझ्या नावावर काहीतरी छापून येतं, तसं अजिबात विश्वास ठेवत जाऊ नका. तिरस्कार म्हणजे काय? Unacceptance of the person as he is or she is. जसा माणूस आहे त्याला आम्ही तसाच स्वीकारत नाही, त्यामुळे तो तिरस्कार निर्माण होतो, द्वेष तयार होतो. म्हणजे अनकंडिशनल लव्ह, त्याला तसं आहे तसं. मग बायकोत थोडे प्रॉब्लेम असतील, नवऱ्यात थोडे प्रॉब्लेम असतील, पण म्हणूनच आहेत ना ते. आईमध्ये काहीतरी जुनी शिकलेली असेल, कमी शिकलेली असेल, जसं आहे तसं स्वीकारलं तर ते अनकंडिशनल लव्ह, प्रेम तयार होतं. फिअर म्हणजे काय? भीती काय असते? Unacceptance of what is uncertain, जे अस्थिर आहे ते न स्वीकारणं, त्याच्यामुळे भीती वाटते. किंवा आपण वरनं बंजी जम्पिंग आपण करतोय, पडलो तर काय होईल, लागलं तर काय होईल. पण एकदा ते स्वीकारलं तेच ॲडव्हेंचर होतं, त्यातनं साहस तयार होतं. अँगर, ज्या गोष्टी कंट्रोलच्या नाहीत बाहेरच्या, त्या न स्वीकारले की राग यायला सुरुवात करतो, आणि एकदा ते स्वीकारलं तर तेच टॉलरन्स, सहिष्णुता तयार होते. हे बेसिक आपण वेदांता ट्रिटाईज नावाचं खूप छान पुस्तक पार्थसारथीने लिहिलेलं आहे, त्यातली मी गोष्टी म्हणजे खूप आपल्या लोणावळ्याला त्यांचा आश्रम आहे, ते आता नाईन्टीजमध्ये त्यांची मुलगी काही थोडे वचन, पण आपल्या बेसिक फिलॉसॉफीमधल्या या गोष्टी मी सांगत होतो. त्यामुळं त्या हनुमानजींना तिसरं जे संकट होतं ते सिनिका नावाची राक्षसीन होती, ती म्हणजे असूया, ती ओढायला लागली.
त्यावेळेला हनुमानजींनी जसा कांदा फोडून फोडतात तसं तिला एका बुक्कीमध्ये मारून टाकलं. अशा आपल्या आख्यायिका, पौराणिक आख्यायिकामध्ये म्हटलेलं आहे. ती सिनिका असूया, ओम सहना भवतु सहनौ भुनक्तु सहवीर्यं करवावहे तेजस्विनावधीत मस्तु मा विद्विषावहे. खूप छान ही परमेश्वराची प्रार्थना आहे. बरेच जण आपण म्हणतो पण त्याचा अर्थ आपल्याला माहीत नसतो. ओम सहना भवतु, आम्ही सगळेजण एकत्र येऊन आमचं तेज, आमचं सामर्थ्य, आमची ताकद वाढू दे, आमचं ज्ञान एव्हर फ्रेश ते कायम असं प्रज्वलित राहू दे. आणि मा विद्विषावहे, let us not hate each other, हे सगळ्यात खूप महत्त्वाचं आहे. आमच्यातलं जे द्वेष, तिरस्कार, असूया, दुसऱ्याचं चांगलं न बघण्याची वृत्ती आहे ती नष्ट होऊ दे. त्यामुळे एकदा गोल निश्चित केलं की असे अडथळे येणार, विपरीत परिस्थितियों में कुछ लोग टूट जाते हैं और कुछ लोग रिकॉर्ड तोड़ते हैं. मुश्किलें जरूर है मगर ठहरा नहीं हूं मैं, मंजिल से जरा कह दो अभी पहुंचा नहीं हूं मैं. कदमों को न बांध पाएगी मुसीबतों की जंजीरें, रास्तों से जरा कह दो अभी भटका नहीं हूं मैं. सबर का बांध टूट जाएगा तो फना करके रख दूंगा, दुश्मन से जरा कह दो अभी गरजा नहीं हूं मैं. युवकांनी आणि युवतींनी हेच दाखवायचं ना, त्या ब्लू प्रिंटमध्ये कसा युवक असला पाहिजे किंवा युवती असली पाहिजे, ज्याच्या देहामध्ये शक्ती आहे, ज्याच्या बुद्धीमध्ये विवेक आहे, ज्याच्या मनामध्ये उत्साह आहे, ज्याच्या हृदयामध्ये कारुण्य आहे, ज्याच्या मनगटामध्ये बळ आहे, ज्याचं मन स्थिर आहे, जो सिंहासारखा निर्भय आहे, ज्याचं मातृभूमीवर प्रेम आहे, ज्याची आईवडिलांवर श्रद्धा आहे, ज्यांना दीनदुबळ्यांचा कळवळा आहे, ज्याचं चारित्र्य शुद्ध आहे, तो खरा आदर्श युवक आहे, असं स्वामी विवेकानंदांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे ती ब्लूप्रिंट म्हणून मी म्हटलं की आम्ही तिघांनी ठरवलं, त्यावेळेला हे अशक्य कोटीतलं गोष्टी वाटत होती, पण ते ठरवू. सुपर थर्टी नावाचा सिनेमा पण होता ना, तीस मुलं I I टीमध्ये जातात. ती दिशा एकदा निश्चित केली, डिरेक्शन एकदा ते गोल निश्चित केलं की मार्गक्रमण करायचं. कारण जिल्हा परिषदेच्या शाळेत, आमच्या शाळेचं नाव काय होतं, लई फॅन्सी नाव असतात आजकाल, आता इथं माहीत नाही जिल्हा परिषद शाळेची नावं बदलली. आमच्या शाळेचं नाव होतं जिल्हा परिषद मुलांची शाळा नंबर एक. स्टील मला वाटतं तशीच असते.
तिथं मग नेहमी जसं गावाकडे असतं, वडील पैलवान पण होते आणि अख्ख्या गावात आमच्या सत्तर टक्के लोकसंख्या ही नांगरे आणि घोडे, दोनच भावक्या. त्यामुळे दादागिरी करणं पण आमच्याच, कारण पैलवान सगळे गावातले टार्गेट पोरं ही सगळी आमची भाऊबंद ना, त्यामुळे कोण शिक्षक तर नादालाच लागायचे नाही. मला आठवतंय मी चौथीत असताना आमच्या कदमबाईंनी कानाखाली माझा आवाज काढला होता अशीच गुंडागर्दी करताना. आणि त्यावेळेला सांगितलं होतं, तू तुझ्या आयुष्याला अर्थ काय? असाच गुंड पैलवानांचा मुलगा ना तू, पैलवान वडिलांना आबा म्हणायचे किंवा पैलवान म्हणायचे, असाच किड्यामुंगीसारखा जगशील आणि मरून जाशील, काय तुझ्या अस्तित्वाला अर्थ? म्हणून ती I am somebody, माझ्या इथल्या जगण्याला अर्थ आहे, ते आयुष्य मला एकदाच मिळालेलं आहे आणि मी चांगल्या पद्धतीने जगणार. मी नाही उडू शकलो, मी धावेन, मी नाही धावू शकलो, मी चालेन, मी नाही चालू शकलो, खुरपडत खुरपडत त्या एक्सलन्स, त्या उत्कृष्टच्या दिशेने जाईल. मला नाही सूर्य होता आलं, मी एक काजवा होऊन चमकेल, पण चमकण्याची माझी जी जिद्द आहे ना ती खूप महत्वाची आहे. ती blue print again and again मी म्हणतोय, कारण परत मग तालुक्याच्या ठिकाणी शाळेला गेलो, आत्याच्या घरी म्हणजे दहा बाय दहाच्या दोन खोल्या.